श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या सोमवारी दोन सप्टेंबरला बैलपोळा आहे आणि याच दिवशी पिठोरी सोमवती अमावस्याही आलेली आहे आणि त्याचप्रमाणे याच दिवशी शेवटचा पाचवा श्रावणी सोमवारसुद्धा आहे. शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबरला आहे आणि याच दिवशी पिठोरी सोमवती अमावस्याही सुद्धा आहे. आणि या दिवशी जरी अमावस्या तिथीही आलेली असली तरीसुद्धा या दिवशी आपल्याला उपवास हा करायचा आहे श्रावण सोमवारचा. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरी रुद्राभिषेकाची जी काही सेवा आहे तीसुद्धा जर तुम्ही अजूनही या चारही श्रावणी सोमवारी आधीच्या केलेली नसेल तर या शेवटच्या पाचव्या श्रावणी सोमवारी तरी नक्कीच करा. उलट हा अत्यंत दुर्मिळ योग या शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला मिळालेला आहे आणि ही संधी आपल्याला चुकूनही सोडायची नाहीये. आणि म्हणूनच या दिवशी शक्य होईल तितकी जास्तीत जास्त भगवान शिवशंकरांची सेवाही नक्कीच करा. आणि त्याचप्रमाणे याच दिवशी आपल्याला बैलपोळा हा सण सुद्धा साजरा करायचा आहे. भगवान शिवशंकरांची सेवा ही तर आपल्याला करायचीच आहे, पण अत्यंत दुर्मिळ अशा या योगावर सोमवती पिठोरी अमावस्येला जर काही महत्त्वपूर्ण उपाय हे केले तर ते आपल्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरत असतात. सोमवती पिठोरी अमावस्या ही आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचीही मानली जाते. पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व हे आहे. पिठोरी अमावस्येला आपण जर पितरांसाठी काही विशेष सेवा केली आणि त्याचप्रमाणे पितरांसाठीच तर्पण हा विधी जर केला तर आपल्याला जो असलेला पितृदोष आहे तो नष्ट होतो. आपल्या संपूर्ण कुटुंबाला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि पितृदोषातून आपली मुक्ती होते. दोन सप्टेंबरला अमावस्या तिथी ही पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी सुरू होत आहे, तर मंगळवारी तीन तारखेला सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तर अमावस्या तिथी ही संपूर्ण दिवसभर सोमवारी असणार आहे. या पिठोरी अमावस्येला आपल्या मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी आपल्या पितरांची पूजाही केली जाते आणि तसंच या दिवशी दुर्गादेवीची पूजा करण्याची सुद्धा परंपरा आहे. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला येत असते. यालाच श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, पोळा अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या पिठोरी अमावस्येला आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, आपल्या मुलांचे संरक्षण व्हावे यासाठी विशेषतः गरोदर स्त्रिया या व्रत करत असतात, उपवास करत असतात. आणि त्याचप्रमाणे ज्या दाम्पत्यांना संततीची इच्छा आहे ते सुद्धा या दिवशी व्रत हे करतात. संततीची इच्छा असणाऱ्या जोडप्याने या दिवशी माता पार्वतीचे पूजन हे करायचे आहे आणि या पार्वती पूजनामध्ये पार्वती मातेला नवीन कपडे, दागिने हे अर्पण करावेत आणि पार्वती पूजनाचे स्थान हे संपूर्ण फुलांनी सजवावे. तर आता या शेवटच्या श्रावणी सोमवारी बैलपोळा आणि पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय हे करायचे आहेत की जेणेकरून हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदेल. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा राहील. लक्ष्मी देवीची कृपा आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरही राहील. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरात जर सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील परस्परांमध्ये मतभेद असतील किंवा सततच आजारपण हे जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते देखील दूर होईल आणि तसंच दुःख, दारिद्र्य, समस्या, अडचणी, संकट ही सुद्धा दूर होतील. हे उपाय केल्याने आपल्यावर संकट येणार नाहीत असं तर नाही, पण येणाऱ्या संकटांचा वेग हा आपण नक्कीच या उपायांनी कमी करू शकतो. आणि त्याचप्रमाणे जर आपल्याला खूप कष्ट आणि मेहनत करून सुद्धा अपेक्षित यश हे जर मिळत नसेल तर हे उपाय केल्याने आपल्या कष्टाला, मेहनतीला भाग्याची, नशिबाची साथही मिळेल. त्यामुळेच या दिवशी आपल्याला काही उपाय हे करायचे आहेत. तर या दिवशी बैलपोळा हा सण सुद्धा साजरा केला जाणार आहे आणि बैलपोळा हा सण आपण आपली बैलांप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा हा करत असतो आणि खास करून तर शेतकरी बैलपोळा हा सण जास्त उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असतात. पोळा हा सण शेतीशी आणि शेतकऱ्यांशी संबंधित असा सण आहे. शेतकरी राजासह शेतामध्ये राब राब राबणाऱ्या बैलराजाबद्दल प्रेम व्यक्त करण्याचा हा विशेष आणि खास असा सण आहे. जेव्हा शेतीचा हंगाम संपतो तेव्हा शेतीचे सर्व पैलू हे साजरे केले जातात. अन्नमाता या दिवशी गर्भधारणाही झाली होती असं सुद्धा काही मान्यतेनुसार मानलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी भातशेती ही दुधाने भरतात, म्हणूनच हा सण साजरा केला जातो. पोळा हा सण शेतकऱ्यांसह आपण सर्वच जण साजरा करत असतो आणि या दिवशी आपण आपल्या घरामध्ये वेगवेगळे खास पदार्थ हे बनवत असतो आणि या दिवशी आपण आपल्या घरी मातीचे बैल आणून त्यांची पूजाही करत असतो आणि त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवत असतो. ज्यांच्याकडे खरे बैल आहेत तर त्या खऱ्या बैलांची या दिवशी खूप सजावटही केली जाते. त्यांना वेगवेगळ्या अलंकारांनी सजवलं जातं आणि त्यांचीसुद्धा पूजा या दिवशी केली जाते आणि त्यांनासुद्धा खास पदार्थांचा नैवेद्य हा या दिवशी खाऊ घातला जातो. तर या दिवशी आपल्याला गाईला किंवा बैलाला एक खास विशेष वस्तूही खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपले दारिद्र्य, दुःख, संकटेही नक्कीच दूर होतील. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जी जागा आहे ती जागा आपल्याला हळद, गोमित्र टाकलेल्या पाण्याने स्वच्छ पुसूनही घ्यायची आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची बाहेरची जी काही जागा आहे ती अशा पाण्याने पुसल्याने आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करणार नाही. आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या घराची लादी, फरशीही सुद्धा पुसायची आहे आणि त्या लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर हळद, खडे मीठ आणि गोमित्र हे सुद्धा जरूर टाकायचं आहे आणि अशा पाण्याने आपल्या घराची संपूर्ण स्वच्छताही आपल्याला करायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातली सगळी निगेटिव्ह एनर्जी ही घराच्या बाहेर जाईल आणि सगळी पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि तसंच आपल्या घरात असलेला वास्तुदोष सुद्धा कमी होण्यास मदत होईल. आणि तसंच या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तूही खाऊ घालायची आहे आणि यासाठी जर तुम्हाला एखाद्या गोशाळेमध्ये सुद्धा जावं लागलं तरी सुद्धा तुम्ही या दिवशी नक्की जा, किंवा जर हे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ जिथे कुठे जवळपास एखादा बैल असेल तर तुम्ही ही वस्तू बैलाला सुद्धा या दिवशी खाऊ घालू शकतात. तर या दिवशी आपल्याला एक चपातीही बनवायची आहे आणि या दिवशी आपण जी काही सर्वात पहिली चपाती बनवू ती चपाती आपल्याला घ्यायची आहे. आणि जर तुम्ही बैलपोळ्याच्या दिवशी हा सण साजरा करणार असाल आणि जर पुरणपोळी जर तुमच्या घरी करणार असाल तर पहिलीच पुरणपोळी जी तुम्ही बनवाल ती पहिलीच पुरणपोळी ही आपल्याला घ्यायची आहे. चपाती किंवा पुरणपोळी तुम्ही घेऊ शकतात आणि जर चपाती ही तुम्ही बनवली असेल तर तुम्हाला ही चपाती घ्यायची आहे आणि त्या चपातीवर थोडासा गूळ हा तुम्हाला पसरवायचा आहे. आणि तसंच थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा या पोळीवर तुम्हाला टाकायची आहे. हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तसंच माता लक्ष्मीला सुद्धा हळद ही आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला चुकूनही विसरू नका. आणि तसंच शुद्ध गाईचं तूप सुद्धा टाकू शकतात. आणि शुद्ध गाईचं तूप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप सुद्धा टाकू शकतात. आणि त्याचप्रमाणे या पोळीवर आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धाही टाकायचे आहे. काळे तीळ हे पितरांना समर्पित आहे आणि या दिवशी अमावस्या तिथीही आहे आणि या अमावस्येच्या तिथीला आपले पितर हे पृथ्वीवर येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये या पृथ्वीवर येत असतात. मग ते गाय असो, कुत्रा असो किंवा कावळा असो, या कोणत्याही रूपामध्ये ते येत असतात आणि आपली सेवा कोण करत आहेत ते सुद्धा ते बघत असतात. माझा जो वंशज आहे तो माझी सेवा करतो आहे की नाही हे सुद्धा ते बघत असतात. त्यामुळे आपण या दिवशी पितरांची सेवा ही तर करायचीच आहे, पण त्यासोबत गोमातेला खास करून या विशेष वस्तू आपल्याला खाऊ घालायच्या आहेत. आणि जर तुम्ही आता इथे पुरणपोळी घेतली असेल तर त्या पुरणपोळीवर शुद्ध गाईच्या तुपासह तुम्हाला काळे तीळ हे टाकायचे आहेत. आणि जर तुम्ही इथे चपाती घेतली असेल तर त्या चपातीवर तुम्हाला गुळासह भिजवलेली हरभरा डाळ ही सुद्धा टाकायची आहे. तर या चपातीवर आपल्याला हरभरा डाळीसह थोडासा गूळ, चिमूटभर हळद आणि शुद्ध गाईचं तूप आणि त्यासोबतच थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. आणि त्यानंतर या चपातीचा आपल्याला रोल हा बनवायचा आहे. आणि त्यानंतर एका तांब्यामध्ये आपल्याला शुद्ध पाणी हे भरून घ्यायचं आहे. आणि जिथे कुठे गोमाता असेल तिथे जाऊन पहिले आपल्याला त्या गोमातेच्या पायांवर पाणी हे टाकायचे आहे. आणि त्यानंतर हळद कुंकू लावून अक्षता वाहून गोमातेची पूजाही करायची आहे आणि गोमातेची आरती सुद्धा तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर गोमातेला ही चपाती आपल्याला खाऊ घालायची आहे. आणि जर तुम्हाला ही चपाती तुमच्या हातामध्ये घेऊन गोमातेला हाताने खाऊ घालणं जमत असेल तर तुम्ही ती तशी नक्कीच खाऊ घाला, कारण यावेळेस जर गोमातेने तुमचा हात जर चाटला तर तुमचं जे काही दुर्भाग्य आहे ते संपूर्णपणे नष्ट होत असतं. त्यामुळे ही चपाती तुम्ही हातामध्ये घेऊनच गाईला नक्की खाऊ घाला, यामुळे तुमचं दुर्भाग्य नष्ट होऊन तुम्हाला सौभाग्य हे प्राप्त होईल. आणि असं जर करणं तुम्हाला शक्य नसेल तर यावेळी तुम्ही गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात हा फिरवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. या दिवशी आपल्याला गोमातेला ही चपाती नक्की खाऊच घालायची आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या हाताने ही चपाती खाऊ घालायला जमत नसेल तर तुम्ही गोमातेसमोर ठेवून सुद्धा ही चपाती तुम्ही या दिवशी गोमातेला नक्की खाऊ घाला. आणि त्यानंतर आपल्याला गोमातेला दोन प्रदक्षिणा या घालायच्या आहे आणि प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती सुद्धा आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य हे आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि यामुळे गोमातेच्या पायाखालची जर माती उचलून ती जर आपण आपल्या कपाळाला लावली तर तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसंच गाईला प्रदक्षिणा घातल्याने आपले ग्रहदोष सुद्धा दूर होत असतात आणि तसंच पितृदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. गाईला आपण लक्ष्मी देवी मातेचे स्वरूपच हे मानले जाते आणि तसंच गाईला आपण माते स्वरूप असं मानत असतो. गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि तिला आईचं रूप हे मानलं गेलेलं आहे. लाल गाईला हिरवा चारा खाऊ घातल्याने त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळत असतात. काळ्या गाईला अन्न खाऊ घातल्याने शनिदेवाचे अशुभ परिणाम हे दूर होतात. आणि जर तुम्हाला पुरणपोळी किंवा चपाती या दिवशी गाईला खाऊ घालणं जमत नसेल तर तुम्ही अगदी हिरवा चारा सुद्धा या दिवशी गाईला जरूर खाऊ घाला. आणि जर गाईला खाऊ घालणं शक्यच नसेल तर तुम्ही बैलाला सुद्धा खाऊ घालू शकतात. गाईला हरभऱ्याची डाळ आणि गुळ हा खायला दिल्याने आपल्याला गुरुची कृपाही लाभत असते आणि आपल्या वैवाहिक जीवनातील अडथळे हे दूर होतात. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद हा निर्माण होतो. हा ज्योतिषीय उपाय आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या सुखासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर असा उपाय आहे. मग गाईला या वस्तू खाऊ घातल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, तुमची जी काही मनोकामना आहे ती हात जोडून गाईला, गोमातेला बोलून दाखवायची आहे, गोमातेला सांगायची आहे. मग तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असो, तुम्हाला संतती प्राप्ती व्हावी अशी जर तुमची इच्छा असेल किंवा नोकरी मिळत नसेल किंवा विवाह हा तुमचा जुळत नसेल तर अशी कोणतीही जी काही इच्छा तुमची असेल तर ती इच्छा तुम्हाला मनातल्या मनात गोमातेला सांगायची आहे. गोमाता तुमची इच्छा ही लवकरात लवकर नक्कीच पूर्ण करेल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला बैलपोळ्याच्या दिवशी पिठोरी अमावस्येला नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमची जी काही कठीणातली कठीण इच्छा असेल ती तुमची नक्कीच पूर्ण होईल. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिठोरी अमावस्येला गोमातेला कोणती वस्तूही आपल्याला खाऊ घालायची आहे, आपले दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी आणि आपली इच्छा ही पूर्ण होण्यासाठी याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.